बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी सिंधुदुर्गात एकही स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत जिल्हा परिषद कमळाशिवाय राहू देऊ नका असे आदेश भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिले पदाची जबाबदारी आल्यानंतर ते पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आले होते यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आज आपण कार्याध्यक्ष झाल्यानंतर आल्यानंतर आपण उत्साहामध्ये कार्यकर्त्या स्वागत केलं त्याबद्दल मी आपण सर्वांच मनपूर्वक धन्यवाद आपल्या प्रमाणात त्या ठिकाणी काय बोलणार नाही तो एकच गोष्ट सांगेल

त्यामुळे त्याच ताकदीने आणि त्याच तुमच्या बरोबर एवढ्याच ताकदीने जाईल कुठेही चिंतापूर्ण चिंतापूर्ण काही यासाठी म्हणतो की ओकळ असं वाटायला लागतो की माझं लक्ष कुठेतरी मी येता जाताना येत नाही असं नाही म्हणा कारण जे कोकणाने दिलं त्यामुळे मला माहीत आहे मी देवींदींना नेहमीच आणण्याचा प्रयत्न करतो करत राहिलो आणि त्यांनी विचार केला मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो की बाई त्या कोकणामध्ये एकोणचाळीस पस्तीस वेळीच एकही बघा हेच घडलं पुन्हा भेटत नाही

सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधलाईचं सा यूट्यूब चॅनल